महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त गांधी रिसर्च फाउंडेशन जळगाव यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या गांधी विचार संस्कार परीक्षा 2024 परीक्षेत नारायणराव वाघमारे महाविद्यालय आखाडा बाळापुरातून BA, BCom, BSc प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षाचे एकूण 102 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी प्रथम वर्षाच्या 37, द्वितीय वर्षाच्या 34 तर तृतीय वर्षाच्या 17 अशा एकूण 88 विद्यार्थी विद्यार्थिनींनी प्रत्यक्ष परीक्षा दिली. नुकत्याच प्राप्त झालेल्या निकालानुसार गांधी विचार संस्कार परीक्षा 2024मध्ये वढणे प्रथमेश यानं द्वितीय वर्षात हिंगोली जिल्ह्यात सर्वप्रथम येत गोल्ड मेडल प्राप्त केलं. कुमारी स्नेहा क्षीरसागर या विद्यार्थी द्वितीय वर्षात हिंगोली जिल्ह्यात सर्वद्वितीय येत सिल्वर मेडल मिळवलं. तसेच BCom तृतीय वर्षाची विद्यार्थिनी कुमारी श्वेता पतंगे हिनं तृतीय वर्षात हिंगोली जिल्ह्यातील सर्वद्वितीय क्रमांक पटकवत सिल्वर मेडल प्राप्त केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर मोरे व हिंदी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रमेश कुरे यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह व मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. यशस्वी विद्यार्थ्यांचं छत्रपती शाहू शिक्षण संस्था आखाडा बाळापूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर कृष्णराव पाटील जरुडेकर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर मोरे, हिंदी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर रमेश कुरे, सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनींनी अभिनंदन केलं.